कारी ग्रामस्थांचा, कारी ग्रामस्थ एकजुटीचा, कारी ग्रामस्थ एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय! वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
चुकीची प्रक्रिया राबवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
चुकीची प्रक्रिया राबवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर.
ग्रामस्थांच्या एकजुटीचा
विजय असो.
बंद करा, बंद करा.
बेकायदेशीर प्रक्रिया बंद करा.
बंद करा, बंद करा.
बेकायदेशीर प्रक्रिया बंद करा. आमच्या मागण्या अशा आहेत की जे आता कार्यक्रम सभा घ्या म्हणून जे महसूल मंत्री आणि आमदार राजभाऊ राऊत यांनी प्रक्रिया चालू केली, ती प्रक्रिया राजकीय असून त्याच्यात कुठलाही बेस नसताना ही प्रक्रिया आमच्या ग्रामस्थावर लादली जाते. त्याच्यामुळं एकतर पहिलं गाव का धाराशिवमध्ये आलं होतं, त्याचं राजपत्र पण निघालं होतं. त्याच्या अनुषंगानं धाराशिवमध्ये कारी गाव आल्यानंतर ह्या राजकीय दोषापोटी किंवा आपल्या स्वार्थासाठी हे लोक कारी गाव धाराशिवमध्ये न्यायला लागले, आपलं बार्शी सोलापूर जिल्ह्यात न्यायला लागलेत. त्याच्यामुळं अशी आमची मागणी आहे की ह्यांच्यावर कायदेशीर पद्धतीनं गुन्हे दाखल करण्यात यावे. जर गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही आज 17 तारखेपासून 18 तारखेला 2 दिवस उपोषण करतोय आणि 19 तारखेला जर नाही आमच्या गुन्ह्याची त्यांची प्रक्रिया पूर्ण झाली तर आम्ही आत्मदहन करणार, याची सरकारनं दखल घेण्यात यावी, मी सरकारशी मागणी करतोय.
मी कारी ग्रामस्थ परीक्षित राजू विधाते. आमची अशी मागणी आहे की 2017ला जी कायदेशीर ग्रामसभा झाली आणि सर्व नियमावली पार पाडून राजपत्र निघून अधिसूचना काढून 6 महिने ऑब्जेक्शन पिरियड देऊन देखील एकाही ग्रामस्थांचा ऑब्जेक्शन नसताना धाराशिव जिल्ह्यामध्ये, तत्कालीन उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सर्व नियमावली फॉलो करून राजपत्र निघून कारी गाव हे धाराशिव जिल्ह्यामध्ये आलं. दर 5 वर्ष गाव या ठिकाणी व्यवस्थित सुरळीत दैनंदिन व्यवहार चालू आहेत, शासकीय व्यवहार सगळे ग्रामस्थांचे चालू आहेत. तर ग्रामस्थांना वेठीस धरण्याचं काम त्या सरकारमधल्या महसूल मंत्र्यांनी आणि विधानसभा सदस्यांनी केलेलं आहे. राजकीय स्वार्थ त्यांचा हा बार्शी तालुक्यातून साधण्यासाठी आम्हा सर्व ग्रामस्थांना वेठीस धरण्यात आलेला आहे. आमच्या ग्रामस्थांच्या भावना देखील यांनी लक्षात घेतलेल्या नाहीत.
कारण 5 वर्षामध्ये गाव पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यातून धाराशिव जिल्ह्यामध्ये येत असताना आधार कार्डापासून गाव मॅपिंग करण्यापर्यंत संपूर्ण रेकॉर्ड करण्यासाठी ग्रामस्थांना जो नाहक त्रास सहन करावा लागला ते फक्त कारीतल्याच लोकांना माहिती आहे. आम्हाला तो पुन्हा त्रास नकोय. 2019 मध्ये जे राजपत्र कायम झालेलं आहे तेच कायम ठेवण्यात यावं आणि आता जी जी बेकायदेशीर प्रक्रिया राजकीय हस्तक्षेपानं चाललेली आहे ती त्वरित रद्द करण्यात यावी. आम्ही या संदर्भात उपोषणाला बसलेलो आहोत. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही 19 तारखेला सर्वजण आत्मदहन करणार आहोत.